हे बघा, असं त्यांचा रंग असा लाल लालसर व थोडासा पिवळसर असा एक मिक्स रंग आहे त्यांचा. हा बघा, एक स्पष्ट ते मी दिस तुम्हाला तर दिसेल. हा बघा, एकदम स्पष्ट दिसतोय तुम्हाला. त्यांना केकाटे असं म्हटलं जातं. ते एका जागी स्थिर राहत नाहीत, लगेच उडून जातात. हा बघा, हे बघा, इथे खाली आलेले आहेत.